जर तुम्हाला Skin छान ठेवायची, सो तेव्हा पेशंटना मी सांगते की तेव्हा तुम्ही आयुर्वेदिक क्रीम्स जी आहेत ती वापरू शकता, की त्याच्यामध्ये जरा नॅचरल कंटेंट्स हे जास्त असतात. सो जसं आहे की कुमकुमादी तैल, म्हणजे हे काय आहे तर तुमच्या चेहऱ्यावर जर वांग येत असेल तर ते कमी करायला ते मदत करत असतं. आणि अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यांनी त्यांनी कमी व्हायला ते मदत होत असते. सो पेशंटना आम्ही मी सांगते की जिथे तुमचं रुटीन सेट करणं गरजेचं आहे. म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्हाला तुमचं रुटीन सेट करणं गरजेचं आहे. सकाळी उठल्यावर पहिले छान चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घेणं गरजेचं असतं. त्याचबरोबर पोटातूनही औषध घेणं किंवा Skin छान राहण्यासाठी गरजेची असतात. फक्त म्हणजे आपण फक्त बाहेरून लेप लावणार किंवा क्रीम लावणार त्यानेच चेहऱ्याला ग्लो येईल तर असं नसतं. तर तेवढाच तुमचा अग्नी चांगला पाहिजे, त्याबरोबर तुमचा आहारही चांगला पाहिजे. ह्याने पण तुमची Skin कशी आहे हे ठरणार आहे.